बॉलिवूडचा भाईजान म्हणजे सलमान खान याला डावलणारी व्यक्ती आणखी ही महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण देशात जन्माला आलेली नाही. परंतु महाराष्ट्रातील एका वाघाने चक्क सलमान खानला गाजरच दाखवलं होतं. काय आहे हा पूर्ण किस्सा, तोच आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडला तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. लक्ष्मीकांत बेर्डे यांनी सलमान खान सोबत मैंने प्यार किया हा चित्रपट साईन केला होता. परंतु त्याच वेळेस लक्ष्मीकांत बेर्डे यांचे अति जिवलग मित्र, आपण मराठी भाषेत म्हणायचं झालं तर लंगोटी यार, ते म्हणजे महेश कोठारे. महेश कोठारे यांनी देखील त्याच वेळेस महाराष्ट्रातील हिट झालेला धडाकेबाज या चित्रपटाची निर्मिती करण्याचा विचार केला होता. परंतु त्यावेळेस लक्ष्मीकांत बेर्डे यांना सलमान खान सोबत साईन केलेला मैंने प्यार किया हा चित्रपट करायचा होता. त्यावेळेस लक्ष्मीकांत बेर्डे यांना महेश कोठारे खूप अडचणीत दिसून आले. परंतु लक्ष्मीकांत बेर्डे यांनी खरा मित्रपणा कशाला म्हणतात हे दाखवून दिलं आणि महेश कोठारे यांना बजावून सांगितलं की तू ज्यावेळेस माझी गरज पडल त्यावेळेस मला फोन कर किंवा हाक मार, मी त्याच वेळेस ताबडतोब तुझ्यापाशी हजर राहीन. आणि लक्ष्मीकांत बेर्डे यांनी मैंने प्यार किया या चित्रपटातील सलमान खान हिरो आणि त्याचे डायरेक्टर यांना चक्क गाजर देण्याचाच प्रयत्न केला होता. परंतु पूर्ण काही मॅनेज झालं आणि लक्ष्मीकांत बेर्डे यांनी महेश कोठारे यांच्या दिग्दर्शतेखाली बनत असलेला धडाकेबाज हा चित्रपट पण पूर्ण केला आणि मैंने प्यार किया हा देखील चित्रपट पूर्ण केला. तर तुम्हाला लक्ष्मीकांत बेर्डे आणि महेश कोठारे यांच्या मैत्रीविषयी काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.